नाव ऐकल्यावर काय वाटतं? प्रेमाची भावना काय असते? चला तर मग आज आम्ही तुम्हाला प्रेमाच्या भावनेचा अर्थ काय आहे ते सांगू. ही कथा आहे राधिका नावाच्या एका श्रीमंत कुटुंबातील मुलीची आणि दुसरी अमन नावाच्या मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलाची. दोघेही एकमेकापासून खूप वेगळे आहेत, पण हे एकमेकांच्या प्रेमात पडू शकतील का? चला जाणून घेऊया. राधिका लहानपणापासूनच आलिशान घर, कार आणि जीवनशैलीत वाढली आहे. त्याच अमनला लहानपणापासूनच कुटुंबातील संघर्ष बघून मोठ्या झाल्यावर त्याच्या जबाबदारीची जाणीव होऊ लागली. फारसे पैसे नसल्यामुळे त्याला फारसे लिहिता वाचता येत नव्हते आणि सर्व काही असूनही राधिकाला लिहिता वाचण्याची इच्छा नसल्याने वाचता येत नव्हते. कालांतराने दोघेही आपापल्या जीवनशैलीने मोठे झाले. दुसरा अमन एका छोट्या कार कंपनीत काम करू लागला, तर दुसरीकडे राधिका आपलं आयुष्य मजेत घालवायला सुरुवात केली. एक दिवस असा आला की जेव्हा दोघे एकमेकांना भेटले. तो असा प्रकार घडला की एके दिवशी अमन गाडीच्या चाचणीसाठी बाहेर गेला होता, तर राधिका तिच्या मित्रासोबत कारमध्ये फिरायला गेली होती. थोडं अंतर गेल्यावर राधिकाच्या गाडीला ब्रेक लागला आणि त्याचवेळी अमनला कोणीतरी हात दाखवत लिफ्ट मागत असल्याचं दिसलं. अमन गाडीच्या बाजूला उतरून राधिकाच्या दिशेने गेला. तेव्हा राधिकाने त्याच्याकडे बघितले आणि विचारू लागली, थोड्या अंतरावर आम्हाला सोडता येईल का? तिचे बोलणे ऐकून अमन शांतपणे गाडीच्या दिशेने गेला आणि गाडी तपासू लागला. ती कोणाला तरी विचारते आणि अमन उत्तर देत नाही हे पाहून राधिकाला आवडले नाही. अमन काही वेळाने कोणालाही काही न बोलता निघून जातो हे पाहून राधिकाला काही समजले नाही. म्हणूनच मागून आवाज आला, राधिकाची गाडी सुरू झाली आहे, आत या. हे ऐकून राधिकाने तिचे आभार मानायला गेली. तोपर्यंत अमन निघून गेला होता. राधिका पुन्हा गाडीत बसली आणि निघून गेली. एक दिवस असा आला की राधिकाचा वाढदिवस होता. ती दरवर्षीप्रमाणे तिच्या कुटुंबासोबत मंदिरात गेली होती. तिथे तिला पुन्हा अमन दिसला. त्या दिवशी त्याचे आभार मानण्यासाठी ती त्याच्याकडे गेली. हे ऐकून अमन त्याला पाहून हसला. ते पाहून राधिकाने अमनला विचारले, बोलता येत नाही का? त्या दिवशी मी विचारले होते तेव्हा तू काहीच बोलला नाहीस. आज जेव्हा मी स्वतः तुझ्याकडे आभार मानायला आले होते तेव्हाही तू फक्त हसलास आणि नाहीस काही बोल. मग अमन म्हणाला की मला उशीर होतोय, पण मी तुला तिथे लिफ्ट मागताना पाहिलं म्हणून मी गाडी थांबवली आणि तुझी गाडी ठीक करायला आलो. मग दोघांमध्ये बोलणे सुरू झाले. मग अमनला उशीर होत होता, तर अमन म्हणाला की आता मला जावे लागेल, मला ऑफिसला उशीर होतोय. निघताना अमनने तिच्याकडे मैत्रीचा हात पुढे केला आणि म्हणाला की आपण मैत्री करू शकतो का? हे ऐकून राधिका म्हणाली, माझ्याशी मैत्री करू नकोस, मी सगळ्यांशी मैत्री करत नाही. तू मैत्री करायची की नाही ते सांगशील. असे बोलून तो निघून गेला आणि तिकडे राधिका ही तिच्या घरी निघून गेली. काही दिवसांनी राधिका आणि अमन एका मॉलमध्ये भेटतात. अमनकडे पाहून राधिका विचारले, तू इथे कशी काय? अमन म्हणाला, आज काम लवकर उरकलं म्हणून थोडं हिंडण्याचा विचार केला. मग दोघे एका कॅफेत गेले आणि बोलू लागले. राधिका अमनला म्हणाली, तुझ्याबद्दल काही सांगशील का? अमन हसायला लागला आणि म्हणाला, माझ्याबद्दल काय सांगू? माझं आयुष्य अगदी साधं आहे, जिथे मी रोज सकाळी ऑफिसला जातो आणि संध्याकाळी घरी जातो आणि काही घरची कामे करतो, मग फक्त जेवतो आणि झोपतो आणि पुन्हा सकाळी. मग अमनने विचारले, तू काय करतोस? हे ऐकून राधिका हसायला लागली आणि म्हणाली, मला काही करण्याची गरज नाही, मला काही न करता सर्व काही मिळते. मग मी काही का करू? मग अमन म्हणाला, बरं आहे, मग आम्ही वेगळे झालो. हे ऐकून राधिका म्हणाली, हो आपण वेगळे झालो आहोत, तरीही मी इथे तुझ्यासोबत बसले आहे. तेव्हा अमन म्हणाला, मी बसलो आहे म्हणजे आपण वेगळे आहोत, तर आपण दोघेही जगून एकच आहोत. जर तुम्ही तुमच्या मनापासून कोणाचा विचार केला तर तुम्हाला कोणी वेगळे दिसणार नाही. हे ऐकून राधिका म्हणाली, हे हृदय काही नाही. ते ऐकून अमन हसायला लागला आणि म्हणाला, तू म्हणशील तसं ठीक आहे. मग दर काही दिवसांनी दोघे भेटायचे, बोलायचे आणि आपापल्या घरी जायचे. हळूहळू दोघेही बोलणे सुरू झाले आणि दोघेही रोज भेटू लागले. अमन ऑफिसमधून निघून मॉलमध्ये जायचा आणि राधिका तिथे त्याची वाट पाहत बसायची. मग एक दिवस राधिका म्हणाले की दिवसभर तू काय करतोस ते पाहण्यासाठी मला दिवसभर तुझ्यासोबत राहायचे आहे. मग एक दिवस अमनला ऑफिसमधून सुट्टी होती म्हणून त्याने राधिकाला भेटायला बोलवलं. मग अमन नेहमीप्रमाणे मंदिरात गेला. मग तिथून आल्यावर तो शेतात गेला, जिथे लहान मुले खेळत होती. तिथे अमन त्यांच्याबरोबर खेळू लागला. नंतर काही वेळाने अमन आश्रमात गेला, जिथे तो लोकांना खाऊ घालत असे. काही काळ त्यांची काळजी घेती पुन्हा पुन्हा यायची. तिथून निघून गेल्यावर घरी यायची आणि आईला बसवून घरची बाकीची कामं उरकायची. मग रात्र झाली आणि त्याने राधिकाला घरी सोडले आणि म्हणाला, हा माझा सुट्टीचा दिवस आहे आणि हे माझे सामान्य जीवन आहे, जिथे मी शक्य तिथे करण्याचा प्रयत्न करतो. हे ऐकून राधिका काही न बोलता निघून गेली आणि रात्रभर विचार करत राहिली, कशी आहेस तो, काय करतोस का, हा सगळा विचार करून राधिका भावूक झाली आणि आईकडे गेली. तिने पाहिले की आई तिची काम करत आहे. तितक्यात त्या आईने तिथून आईला हाक मारली, काय झालं तुझं, तुला काही हवं आहे सांग मला. हे ऐकून राधिका अधिकच भावूक झाली आणि आईला काहीच न बोलता ती आली आणि निघून गेली. हा एक क्षण होता तेव्हा जेव्हा राधिकाला जाणवले की खरोखर मनापासून विचार करणारे लोक आहेत. मग जणू राधिकाचं जगणं बदलून गेलं. दुसऱ्या दिवशी सकाळी ती वडिलांकडे गेली आणि म्हणाले, आजपासून मी पण तुझ्यासोबत ऑफिसला जाणार आहे, तर मला पण तुझ्या कामाचा भार उचलावा लागणार आहे. इतक्या वर्षांनी कसं झालं हा विचार अचानक आला आणि त्यातून त्याला आनंद वाटत होता की आपली मुलगी आता मोठी होत आहे, ती आपली जबाबदारी समजून घेण्यास सक्षम झाली आहे. संध्याकाळी पुन्हा नेहमीप्रमाणे ती अमनला भेटायला गेली. फरक एवढाच होता की आज ती नेहमी घरून यायची, आज ती ऑफिसमधून आली आहे. हे बघून अमन खुश झाला आणि राधिकाला विचारले, तर ते हृदयात घडते नाही का? हे ऐकून राधिकाला हसायला लागली आणि त्याची माफी मागताना पुन्हा त्याचे आभार मानले की त्याच्यामुळेच आज तिला स्वतःचे ओळखता आले, तिचे आयुष्य काय आहे तिला काय समजले. मग मी तुम्हाला पुढे काय सांगू, तुम्हाला समजले असेलच की भविष्यात काय होणार आहे. प्रत्येक कथेप्रमाणे हे दोघेही शेवटी एकमेकांच्या प्रेमात पडले आणि दोघेही एकमेकांसोबत राहू लागले. अमनला एका जोडीदाराची गरज होती जो त्याला समजून घेईल, त्याच्यावर प्रेम करेल आणि राधिकाला एक जबाबदारी हवी होती जी अमनने तिला दाखवली. निघताना एक गोष्ट सांगायला विसरलो. दोघेही एकमेकांना भेटले, बोलले फिरलो, एकत्र राहिलो, पण आजपर्यंत दोघांनी एकमेकांना नाव विचारले नाही. ना अमनने कधी तुझे नाव विचारले, ना राधिकाने कधी अमनला त्याचे नाव विचारले. तर या कथेचा अर्थ असा होतो की कोणाची ओळख जाणून घेणे किंवा विचारणे आवश्यक नाही. फक्त महत्त्वाचे आहे की तुम्ही त्याच्यावर किती विश्वास ठेवता आणि त्याला मदत करा. हे जाणून घेतल्याशिवाय राधिका एक अशी मुलगी होती जिला नेहमी प्रवास करायला, मजा करायला आवडत असे आणि अमन हा असा मुलगा होता ज्याने नेहमीच त्याची जबाबदारी त्याच्यावर ठेवली. दोघेही एकमेकापासून खूप वेगळे होते, पण शेवटी हे एकमेकासाठी बनले. त्यामुळे प्रेम कधी आणि कोणाशी होते त्यासाठी तुम्हाला तुमच्या जबाबदारीपासून दूर जाण्याची गरज नाही आणि त्यासाठी त्यागही करावा लागणार नाही. धन्यवाद.